आपण जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत येथील सामान्य जनता आहे, तर त्यांना आपण विचारू. तुमचं नाव काय?
राजू कंडी कांबळे.
राजू कांबळे आहेत आपल्यासोबत. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत कोण निवडून येईल?
संतोष दादा बांगर.
संतोष बांगर निवडून येतील तुम्हाला वाटतं, पर का निवडून येईल संतोष बांगर हे तुम्ही सांगू शकता?
त्यांनी खूप गरिबाईचे कामं केलेले आहेत आणि खूप काही त्याने गरिबांना साथ दिलेली आहे. त्यामुळं संतोष दादा हे गरिबांचे दादा म्हणजे दादाच आहेत.
त्यांनी काय कामं केले, एखादं काम तुम्ही सांगू शकता?
भरपूर केले ना, सगळ्यांना गट्टू दिले, रोड बनवले, शमशानभूम्या बनवल्या, चांगले चांगले कामं केले, कुणाचे जीव वाचवले, कुणाला पावसातून काढलं, कुणाला पुरातून आणलं, भरपूर कामं केले. असे काही सांगायला म्हणजे वेळच नाही तेवढे कामं केलेत त्यांनी.
यापूर्वी संतोष बांगर आमदार होण्यापूर्वी यापूर्वी संतोष टारफे सुद्धा आमदार होते, त्यांचं तुम त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कोण टारफे मला माहिती नाही.
कळमनुरीचे उमेदवार आहेत ना संतोष टारफे सध्याचे, अ, विधानसभा आपलं लो उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे.